माधवनगरमध्ये भीमा कोरेगाव शौर्य दिन जयंती महोत्सव समितीच्या वतीनं साजरा. माधवनगरमध्ये जयंती महोत्सव समिती व NS friend circle Madhavnagar तसेच विविध सामाजिक, राजकीय आणि फुले शाहू आंबेडकर विचारांचे कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमानं माधवनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे 1 जानेवारी रोजी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त मानव मुक्तीच्या लढ्यात शहीद झालेल्या वीर योद्ध्यांना मानवंदना व महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथे भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली, त्या प्रतिमेस अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच यावेळी पंचशील ध्वजाचा कार्यक्रमही घेण्यात आला. तसेच यावेळी पंचशील ध्वजवंदन माननीय कायदेतज्ञ वकील सुदर्शन कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. भीमा कोरेगाव विजय स्तंभाच्या प्रतिमेस पुष्पहार माजी पोलीस पाटील माननीय बबन आवळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती RPIचे माधवनगर शहराध्यक्ष जितेंद्र पवार, बॉम्बे कांडला रोडलाईन्सचे मालक गणेशजी शिंदे, जयंती महोत्सव समितीचे सचिन साबळे, उत्तम खांडेकर, चंदन बनसोडे, जितेंद्र माशाळे, स्वप्नील रोकडे, सुधाकर माने, विठ्ठल बेले, रुपाली बनसोडे, दीक्षा पवार, निवास पवार, गणेश रोकडे, रफीन अत्तर, प्रकाश आवळे, चंदन रोकडे, सचिन शिंदे, प्रवीण कांबळे, विक्रम कांबळे, राहुल कांबळे, महादेव ढाले, शरद होवाळ, उदय माने, सोमनाथ खांडेकर, अमर साबळे, दिनकर हातीकर, नजीरभाई, महेश पवार, शीतल रोकडे, मुन्नाभाई जमीरभाई, सुनील कोळेकर, राजू लादे, गजानन मिस्त्री उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक चंदन बनसोडे यांनी केलं, तर सर्वांचे आभार जितेंद्र माशाळे यांनी मानले. प्रतिनिधी गणेश शिंदे.